नमस्कार. महायुतीला पाठिंबा दिल्यानंतर राज ठाकरे हे सुनेत्रा पवारांचा प्रचार प्रसार करतील का, अशा सगळ्या गोष्टींना आता चर्चांना उधाण आले. काय होणार आहे, करणार आहेत का प्रचार करणार आहेत का नाही करणार, त्या सगळ्या गोष्टींवर बोलणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब देखील करत जा, म्हणजे नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत असते. महायुतीला राज ठाकरेंनी गुढीपाडवा मेळाव्यात बिनशर्त पाठिंबा दिला. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या कणखर आणि खंबीर नेतृत्वासाठी आपण बिनशर्त पाठिंबा जाहीर करत आहोत, असं त्यांनी रोखठोक भूमिका त्यावेळेस मांडली. त्यानंतर आज मनसेच्या पदाधिकाऱ्यांसह राज ठाकरेंची एक बैठक पार पडली आणि त्या बैठकीमध्ये राज ठाकरेंनी आपली भूमिका परत एकदा मांडली असून सुनेत्रा पवारांचा प्रचार करणार का यावरही त्यांनी वक्तव्य केले. तर काय केलं ते पण आपण जाणून घेऊया. narendra modi नसते तर राम मंदिर झालंच नसतं. राज ठाकरे यावेळी महायुतीला पाठिंबा देणार असल्याचं का कारण होतं एवढं, तर या संदर्भातील कारण राज ठाकरे यांनी सांगितलं. पंतप्रधान narendra modi यांच्या कारकिर्दीत अनेक महत्त्वाचे विषय मार्गी लागले, ज्यात राम मंदिराचा विषय होता. पंतप्रधान narendra modi नसते तर राम मंदिर झालंच नसतं, असं राज ठाकरे यांनी म्हटलं. narendra modi यांच्या धोरणांमुळे आणखी 5 वर्षे त्यांना संधी द्यावी असं आपणास आणि पक्षाला वाटलं. त्यामुळेच मनसेचे पदाधिकारी महायुतीला पाठिंबा देणार असल्याचे त्यांनी यावेळेस जाहीर केले. मग यावेळेस 5 वर्ष त्यांनी मोदीला द्या असं सांगितलं. देशात अनेक विषय प्रलंबित राहिले आहेत, त्यात राम मंदिराचा विषय राहून गेला होता. आता राम मंदिरासारखा विषय मार्गी लागला आहे. 1992 पासून आतापर्यंत राम मंदिरासाठी अनेक कारसेवकांचे बलिदान दिले होते. त्यावेळी कारसेवकांना गोळ्या घातल्या गेल्या होत्या. शरयू नदीत त्यांची प्रेतं फेकण्यात आली होती. राम मंदिरासाठी चाललेला प्रदीर्घ आंदोलन विसरता येणार नाही. आता राम मंदिरासाठी सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय असला तरीही narendra modi नसते तर राम मंदिर पूर्ण झाले नसते, असं राज ठाकरे यांनी स्पष्ट केलं. सुनेत्रा पवारांचा ज्यावेळेस विचारण्यात आलं त्यावेळेस ठाकरे यांनी सांगितलं की मी महायुतीचा प्रचारासाठी सकारात्मक आहे, मात्र कुठे प्रचारसभा घ्यायची कुठे नाही ते अजून ठरवलेलं नाही. मतदान आलं की मैदान बुक केली जातात, त्यानंतर त्यामुळे सभा होतात आणि त्याबाबत काय करायचं हे राज ठाकरे यांनी यावेळेस सांगितलं. जर आम्हाला वरतून चिठ्ठी आदेश आला तर आम्ही नक्कीच करू. <clears throat> राज ठाकरेंचे महत्त्वाचे वक्तव्य. भाजपा, शिवसेना आणि राष्ट्रवादी या 3 पक्षांच्या लोकांनी किंवा उमेदवारांनी आमच्या कोणत्या लोकांशी संपर्क करायचा, कुणाशी बोलायचं याची 2 दिवसात तयार आम्ही यादी करणार आहोत. त्यामुळे त्याच्यानंतर आम्हाला कुठे सभा घ्यायची आहे, कोणाच्या सभेसाठी आम्हाला पुढे जायचं आहे, सरसावून जायचं आहे, या सगळ्या गोष्टी आम्ही त्याच्यानंतर ठरवणार असल्याचे त्यांनी यावेळेस सांगितलं. त्यामुळे बघण्यासारखे की भविष्यात ते आता सुनेत्रा पवारांचा, ajit पवारांचा या जे काही सगळ्या गोष्टी आहेत, प्लस त्याच्याबरोबर <clears throat> BJPचे जे कॅन्डिडेट्स त्यांच्यासाठी कुठे कुठे सभा घेणार आहेत ते बघण्यासारखं असणार आहे. त्यामुळे अपडेट राहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर लाईक करून ठेवा, सबस्क्राईब करून ठेवा, शेजारील घंटीचा बटन पण ऑन करून ठेवा. धन्यवाद.